देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मसला, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या अभिमानाने थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मसला येथील विद्यार्थ्यांनी गावामध्ये वेगवेगळी वेशभूषा करून श्री करपुडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली लेझिम व ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तसेच ग्रामपंचायत कार्यालय म्हसला येथील प्रांगणामध्ये म्हसला नगरीच्या सरपंच सौ रेणुकाताई काशीनाथराव शिंदे यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मसला येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने तंटामुक्ती अध्यक्ष श्री वैजनाथराव शिंदे, चेअरमन श्री शिवाजीराव शिंदे, श्री आप्पासाहेब कदम, श्री बालासाहेब शिंदे, युवा नेते काशीनाथराव शिंदे, सचिनदादा शिंदे, श्री राजेभाऊ शिंदे, समाजसेवक नामदेव आबा शिंदे, कॅम्प्युटर ऑपरेटर अंकुश शिंदे, ग्रामपंचायत सेवक हनुमान शिंदे, पोलीस पाटील सौ गोदाताई शिंदे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष सौ अनिताताई शिंदे, सोसायटीचे चेअरमन सौ आशाताई शिंदे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी पी न्यूजसाठी प्रतिनिधी राम शिंदे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.